नमस्ते मैत्रिणींनो, किचन स्टोरी मराठीवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
केला. दाखव की ही मिरच्या.
हे बघा, मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर मुलांना शांत बसवत नाही आहे, काहीतरी खावंसं वाटतं. त्याच्यामुळं आता रोज रोज काय बनवायचं, त्यासाठी बनवणार आहे.
बस का दादा?
बस झाली.
बघा, अशी मी मस्त अशी भेळ बनवणार आहे. घरच्या घरी छान आपल्या दुकानात जशी मिळते तशी भेळ आपल्याला बनवायची आहे.
फरसाण सगळं नको टाकू, थोडं ठेव मला
बघा,
दाखव मस्त दाखव.
कांदा टमाटा.
लाह्या आणलेल्या आहेत दुकानामधून कांदा
छान काढ व्हिडिओ. पहिले लाईट लावू दे का?
आणि फरसाण.
मला लाईट आहे इथं मोबाईलला.
मस्त असे स्वच्छ आपल्या स्वच्छतेने चांगलं मस्त कांदा वगैरे कापून असे चांगले आपल्याला सुकी भेळ बनवायची
फरसाण घाला आणि
थांब ना, घालते थांब.
आहे. त्यासाठी बघा घेतलेला
अजून घालू?
हा पूर्ण लाव नाही ती
आहे कांदा कापून घेतलेला आहे.
बस झाले, अरे लय होईल ही.
ती फक्त वरच्या वरच पडलंय ग.
बस बस बस, बंद कर.
हम्म?
फरसाण टाकून घ्यायचं आहे मस्त असं आपल्याला, आणि जेवढी पाहिजे तेवढी मुलं खाऊ शकतील आपली.
कांदा बी वरून.
हे बघा, हे मी दोन कांदे कापून घेतलेले आहेत छान.
ह्याच्या बी दाखव.
आता कांदे टाकून घ्यायचे
आला तुझा.
हा, धर कांदा टाक.
आहेत आपल्याला.
हा, प्लेट दाखव छान मस्त असं.
हम्म.
मस्त असा कांदा कापून घेतलेला आहे मी, आणि हे टमॅटो दोन कापून घेतलेले आहेत. टमॅटो आणि कैरीसुद्धा मी कापलेली आहे. हे कोथिंबीर छान गावरान टाकलेली आहे आणि कैरी, हे बघा, कैरीने इतकी छान टेस्ट येते ना आपल्या भेळला, सुक्या भेळला.
मिरची टाक.
फक्त कमी आहे ते आपल्या मटकीची.
थांबा, तसंच टाकतो.
हे बघा, हे लाल तिखट पण टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट आणि
थांब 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 थांब.
मीठ टाकायचं आहे चवीपुरतं,
हम्म, टाक.
लिंबू.
चवीपुरतं मीठ. आणि हे एक लिंबू, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला.
हा
मस्त असं लिंबू पिळला ना, मस्त अशी काय मस्त टेस्ट येते आपल्या भेळला. बघा तुम्ही, जशी आपल्याला जत्रत किंवा बाजारात भेळ मिळते त्याच प्रकारे ही भेळ होती. फक्त आता ह्याला आपल्याला मटकी नाही आहे, मटकी पिवळी जर मटकी असेल ना, वा मस्त अशी भेळ तयार होती ना.
थांबा आता, तशीच थांब, तशीच थांबा.
आपण बाहेर गेल्यावर खूप महाग मिळते भेळ थोडी एवढी, पण
अक्क टाका ना ते.
काय रे?
थोड्या पैशामध्ये भरपूर आपण एक
ती टमाट्याचं
कांदा टमाटा ग.
ताट भरून मी भेळ बनवलेली आहे.
आणि ती ती वल्ल होईल ना जरा.
आता मुलं एवढे पोट भरून ही भेळ खाणार आहेत आपले. हे कांदा टमॅटो राहिलेलं सगळं टाकून दिलेलं आहे मी.
तुझी इच्छा आहे तर अक्क टाक.
नाही, ती वल्ल होईल ना परत.
सुट्ट्या लागलेल्या आहे,
वल्ल
प्लेट आणा, प्लेट आणा आता.
मुलांना काहीतरी दिवसभर थोडं थोडं खायला लागतंच. त्याच्यामुळे हे बघा, अशा प्रकारे हे भेळ तुम्ही बनवा मुलांसाठी आणि खायला पण हेल्दी, घरी बनवलेली चांगली भेळ आपली.
हा कर की सुरू.
हे बघा, आता मुलांसाठी प्लेट भरलेले आहेत. मग हे आजची मस्त अशी चांगली चटपटी भेळ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
दीदी सर्व आई
आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुम्ही पण मुलांना असं घरच्या घरी काहीच पण बनवून द्या.
घ्या.
हो का बघा, मुलं कशी मस्त <laughs> खुश होऊन खातात. मुलांना काय खायला पाहिजे असतं, सुट्ट्या चालू आहेत आता, त्याच्यामुळं मग ते येड्यावानी होतात दिवसभर, काय ना काय, ऊन भरपूर आहे, काय ना काय खायला लागतं. ह्या व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो.